पुण्यामध्ये होळकर ब्रिज जवळ आपण जिथं आज जमलेलो आहोत, हे सुभेदार तुकोजीराव होळकर यांची ही समाधी आहे, ज्यांनी अटकेपार झेंडा लावला असं आपण महाराष्ट्रात अभिमानानं सांगतो. ज्या सुभेदार तुकोजीराव होळकरांनी लावला त्यांची ही समाधी आहे. गेली अनेक वर्ष ही समाधी दुर्लक्षित होती, उपेक्षित होती, इथं अतिक्रमण होत होतं. याच्या विरोधात आमचे मित्र सहकारी संगमवाडीचे समीरजी निकम आणि सर्वच समाज बांधवांनी आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्रित हा लढा इथं उभारला होता. त्याला कुठेतरी यश येताना आम्हाला दिसतंय. मागच्या 30 ऑगस्ट रोजी आम्ही इथं उपोषणही केलं होतं. त्यानंतर मी माननीय मंत्री महोदयांचा मला फोन आला, सुधीर भाऊंचा, त्यांना मी सांगितली सगळी परिस्थिती समजावून. ते सांगितल्यानंतर त्यांचं मत आलं की राजे, आम्ही याच्याबद्दल सकारात्मक आहोत आणि आम्ही यासाठी निश्चित प्रयत्न करू. सततचा पाठपुरावा आम्ही ठेवला संबंधित अधिकाऱ्यांच्या बरोबर. त्या पाठपुराव्यानंतर आज मध्ये इलेक्शन होऊन गेल्या, आचारसंहिता लागल्यामुळं हा निकाल थोडासा पुढे गेला. पण मागच्या 16 तारखेला म्हणजे 16 डिसेंबर रोजी या स्मारकासंदर्भात पुरातत्व खात्याची आणि सांस्कृतिक विभागाची अधिसूचना निघालेली आहे की हे राज्य संरक्षित स्मारक म्हणून आम्ही घोषित करतोय. ह्याचा पहिला टप्पा आज इथं आमचा पार पडलेला आहे की ही जी समाधी आहे ती राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित झालेली आहे. आणि म्हणूनच यासाठी प्रयत्न करणाऱ्या समीर भाऊंचा आज आम्ही सगळ्या समाज बांधवांनी इथं त्यांचा सत्कार केलेला आहे. आता इथून पुढं ही समाधी पुण्याच्या पर्यटनाच्या नकाशावर, इतिहासाच्या नकाशावर कशी चांगली आपल्याला करता येईल, त्याला निधी आणून याचं संवर्धन कसं करता येईल, यासाठी आम्ही शासन स्तरावर निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, इथले पुण्याचे खासदार, आमदार सगळ्यांनाच याच्या संदर्भात बोलणार आहे, पाठपुरावा करणार आहे. आणि आमचा सगळ्यांचा आणि सर्वांचा प्रयत्न हाच आहे की हे एक स्मारक म्हणजे जागतिक दर्जाचं व्हावं, कारण ज्या सेनापतीचं हे स्मारक आहे त्या सेनापतीचा इतिहास हा जागतिक दर्जाचा होता आणि पुण्यासारख्या ठिकाणी त्यांचं एक जागतिक दर्जाचं स्मारक उभं राहावं हीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
सर, कशा पद्धतीने लढा देण्यात गेला आणि कशा पद्धतीने तुमचा हा विजय आहे आणि काय सांगतो?
हा लढा म्हणजे हा ऐतिहासिक वास्तू जगवण्यासाठी प्रत्येक पुणेकराचा, प्रत्येक समाज बांधवाचा लढा आहे. हा पुन्हा माझ्या एकट्याचा, राजांचा लढा नाही आणि हा प्रत्येक पुणेकरासाठी महत्त्वाचा विषय आहे. हा असाच सतत जागृत राहणं गरजेचं आहे. अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळं ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली होती की 2003 साली या जागेचं अनधिकृतरित्या खरेदी खत होऊन त्याच्यावर ही जागा खरेदी नसताना सुद्धा या स्मारकाची जागा ताब्यात एवढे वर्ष ठेवली गेली. प्रत्येक पुणेकराला, प्रत्येक नागरिकाला येण्यास मज्जाव करण्यात आला होता. या पद्धतीने या ठिकाणी अटकाव करण्यात येत होता. आजही इथे येताना अडवलं जातं, परंतु ही समाधीस्थळ अशा पद्धतीने जे पुणे शहराचंच नाही महाराष्ट्राचं आराध्य दैवत प्रेरणास्थान, स्फूर्तिस्थान अशी स्थानं जर अशा पद्धतीची लपवण्यात येत असेल, नेस्तानाबूत करण्यात येत असेल तर अशा लोकांवर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा महाराष्ट्र शासनाने का नोंदवू नये, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे हा ऐतिहासिक पुणे शहरासाठी जसं शनिवारवाडा जेवढा महत्त्वाचा, शिंदे छत्रीचा इतिहास जेवढा महत्त्वाचा, तेवढंच महत्त्व या होळकर छत्रीचं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात शासनाने, अधिकाऱ्यांनी यात जागरूकता ठेवली पाहिजे व सामाजिक भावना न दुखावता व दुखवू नये याकरता कुठंतरी याला न्याय देण्याचं आता काम पहिल्या टप्प्यात केलंय, भविष्यातही अशा पद्धतीने करावं अशी या ठिकाणी माझी मागणी.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.